नमस्कार मित्रांनो, मी प्रतिभा आपल्या Maha sarkari Yojana या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेअंतर्गत जी शिलाई मशीनची योजना आहे त्यासंबंधीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तुम्ही ऑनलाईन अर्ज केलेला असेल आणि त्यापुढची प्रक्रिया तुम्हाला जाणून घ्यायची असेल की काय काय होणार आहे, तर त्याच्यानंतरची जी प्रक्रिया आहे ज्यामध्ये त्याचा पडताळणी, त्या अर्जाची पडताळणी, अर्जाची स्थिती काय आहे, त्याचप्रमाणे तुमचं जे प्रशिक्षण या त्या ठिकाणी होणार आहे, तुम्हाला फोन आल्यानंतर तुमचं प्रशिक्षण सुरू होणार आहे, त्या प्रशिक्षणामध्ये कोणकोणते लाभ दिले जाणार आहेत, त्याचप्रमाणे परीक्षा आणि कर्ज या संबंधीची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहावाच लागणार आहे. तर मित्रांनो, ज्यावेळेस तुमचा फॉर्म हा सबमिट होतो तर त्यावेळेस तो तीन टप्प्यामध्ये त्याचं व्हेरिफिकेशन हे पूर्ण केलं जातं आणि तुमचा ज्यावेळेस फॉर्म सर्व टप्प्यामध्ये व्हेरीफाय होतो त्यावेळेस तुम्हाला प्रशिक्षण आणि शिलाई मशीनच्या वितरणासाठी कॉल त्या ठिकाणी येतो. पडताळणी प्रक्रियेस या ठिकाणी वेळ लागतो आणि अर्ज केल्यानंतर कॉल येण्यासाठी तुम्हाला पंधरा दिवसापासून ते तीन महिने किंवा सहा महिने देखील त्या ठिकाणी लागू शकणार आहेत. त्यामुळे तुम्हाला संयम राखणं अतिशय गरजेचं आहे. कॉल आल्यानंतर तुम्हाला जिल्हा किंवा ब्लॉक स्तरावर छोट्या मुलाखतीसाठी त्या ठिकाणी बोलावलं जाईल. तुम्हाला तिथं I D देखील दिला जाईल. तिथं तुमचे काम आणि तुमच्या कागदपत्राची छाननी देखील केली जाऊ शकते. आणि पुढचं जे आहे ते म्हणजे तुम्ही ज्यावेळेस प्रशिक्षणाला जाणार त्यावेळेस प्रशिक्षणासाठी तुम्हाला ज्यावेळेस बोलवलं जातं त्यावेळेसची प्रक्रिया काय असणार आहे. तर प्रशिक्षण हे पाच ते सात दिवस चालतं आणि यामध्ये तुमच्या तुमच्या कौशल्याचं मूल्यांकन करण्यासाठी एक छोटीशी चाचणी म्हणजेच परीक्षा त्या ठिकाणी घेतली जाते आणि त्या परीक्षा दरम्यान तुम्हाला सुविधा या ठिकाणी मिळतात. त्या सुविधा आहेत त्या म्हणजे तुम्हाला नाश्ता आणि जेवण त्या ठिकाणी मिळतं आणि दररोज पाचशे रुपये हा दररोज पाचशे रुपये तुम्हाला त्या ठिकाणी दिले जातात. आणि प्रशिक्षण संपल्यानंतर तुम्हाला एकतर शिलाई मशीन दिले जाते किंवा तुम्हाला एक ई वाउचर दिलं जातं ज्याच्या मदतीने तुम्ही शिलाई मशीन हे मिळवू शकता. आणि या ट्रेनिंग प्रोसेसमध्ये तुम्हाला काय काय शिकवलं जाईल तर मित्रांनो, लेखी परीक्षा आणि मुलाखतीनंतर तुमचे प्रशिक्षण सुरू होतं आणि हे प्रशिक्षण मी सांगितल्याप्रमाणे पाच ते सात दिवस चालतं, ज्यामध्ये तुम्हाला मूलभूत जे शिवणकाम आहे ते शिकवलं जातं. प्रशिक्षणादरम्यान तुम्हाला कपडे कसे शिवायचे, माप कसं घ्यायचं, कपडे कसे कापायचे आणि शिवायचे हे शिकवलं जातं. याचसोबत प्रॅक्टिकल आणि थेअरीचे देखील क्लास तुम्हाला मशीनवर त्या ठिकाणी दिले जातात, ज्यामध्ये तुम्हाला शिवणकामाशी संबंधित पुस्तकं देखील त्या ठिकाणी मिळतात. प्रशिक्षणानंतर परीक्षा असते, त्या प्रशिक परीक्षेसंबंधित देखील आपण एक दुसरा व्हिडिओ बनवू ज्यामध्ये तुम्हाला कोणकोणते प्रश्न त्या ठिकाणी विचारले जाऊ शकणार आहेत त्या संबंधित आपण संपूर्ण चर्चा करू. त्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागणार आहे, कारण तरच तुम्ही पुढचा तो व्हिडिओ पाहू शकणार आहात. तर त्याचप्रमाणे तुम्हाला कर्ज देखील त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत तुम्हाला कर्ज घेण्यासाठीचा देखील पर्याय तिथं उपलब्ध आहे. तुम्ही पहिल्या वेळी एक लाख आणि दुसऱ्या वेळी दोन लाखापर्यंतचं कर्ज घेऊ शकता. या व्यतिरिक्त तुम्ही ॲमेझॉन आणि फ्लिपकार्ट सारख्या ई कॉमर्स प्लॅटफॉर्मवर देखील म्हणजे तुमच्या बनवलेली कपडे आहेत ते विकण्याचं म्हणजे कौशल्य देखील तुम्हाला तिथं शिकवलं जातं. यामुळं तुम्ही स्वतःचे कपडे तयार करून तुम्ही ऑनलाईन देखील त्या ठिकाणी विकू शकणार आहात, ज्यामुळे तुमच्या व्यवसायाला देखील तिथं चालना मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही जी आहे ती पुढची प्रोसेस होती. मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. अद्याप तुम्हाला काही शंका येत असतील तर तुम्ही कमेंटद्वारे ते विचारू शकता. आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या Maha sarkari Yojana या यूट्यूब चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला या योजनेचे आणि इतर योजनांचे जी माहिती आहे त्याचे नोटिफिकेशन आणि अपडेट येत राहतील आणि बेल आयकॉनवर देखील क्लिक करायचं आहे. धन्यवाद मित्रांनो.